नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज बीड जिल्ह्यातील मसाजोग येथे राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे, त्याचबरोबर विधानसभेतील गटनेते जितेंद्र आव्हाड आणि त्यांचे काही सहकारी यांनी मसाजोग येथे जाऊन स्वर्गीय सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियाची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलं. सुप्रिया सुळे यांनी आपण जोपर्यंत संतोष देशमुख यांच्या खुन्यांना शिक्षा होत नाही तोपर्यंत तुमची साथ सोडणार नाही असा शब्दही दिला. यावेळी देशमुख कुटुंबीय अगदी धीरगंभीर झालं होतं आणि त्यांना अश्रू पण आवरता येत नव्हते. त्याचवेळी जे माध्यम अनेक माध्यम प्रतिनिधी होते आणि त्या माध्यम प्रतिनिधीसमोर गावकऱ्यांनी ज्या दिवशी संतोष देशमुख यांचं केजच्या थोडं पुढे गेल्यानंतर अपहरण झालं, नंतर चालत्या गाडीत त्यांना बेदम मारहाण करण्यात आली आणि ज्यावेळेस तेवढंच नाही तर त्यांच्या अंगावर हे नराधाम नाचले आणि ज्यावेळेस या नराधामांना संतोष देशमुख हे मृत झाले आहे हे लक्षात येताच त्यांनी मांजरसुम्याच्या अलीकड संतोष देशमुख यांचा मृतदेह रस्त्याच्या कडेला फेकून दिला होता. हे वृत्त गावात लागलीच कळालं होतं, त्यामुळं ग्रामस्थांनी पोलिसांनी कळवलं. पोलीस पण अलर्ट मोडमध्ये होते आणि पोलिसांनी घटनास्थळी जाऊन संतोष देशमुख यांचा मृतदेह गाडीत ठेवला आणि मग तो परिसर नेकनूरच्या अलीकडचा तो परिसर असल्यामुळे केज पोलीस स्टेशनच्या हद्दीत येतो आणि साहजिकच मृतदेहाचं पोस्टमार्टम करायचं असेल तर केज ग्रामीण रुग्णालयातच ते करावं लागतं. म्हणून मग पोलिसांनी गाडी केजकडं न नेता ती कळंबच्या दिशेनं नेत होते. त्यावेळेस ग्रामस्थांनी पोलीस गाडीचा पाठलाग केला आणि पोलिसांचा नाईलाज झाला आणि मृतदेह असणारी ती गाडी केजकडे परत आली. तिकडं का मृतदेह नेत होते याबाबत ग्रामस्थांनी आणि संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी जी <clears throat> माहिती दिली ती तर फारच धक्कादायक आहे. मारहाण करून संतोष देशमुख मृत झाले होते. आता हा त्यांना कुणी का मारहाण केली हा याचा बनाव रचण्यासाठी ते मृतदेह कळंबला पोलिसांच्या वर दबाव आणून नेत होते आणि ते तेथे एका स्त्रीच्या घरात मृतदेह ठेवून मग Santosh Deshmukh कसे वाह्यात वागत होते, त्यांनी इथं विनयभंग केला आणि अतिप्रसंगाचा प्रयत्न केला असं दाखवून त्यात आम्ही त्यांना मारहाण झाली आणि त्यात त्यांचा बळी गेला असा बनाव रचण्याचा पोलिसांच्या मदतीनं आरोपींचा प्रयत्न होता असं धनंजय देशमुख यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे. आता थेट मसाजोग ग्रामस्थ आणि Santosh Deshmukh यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी पोलिसांनाच या प्रकरणात <clears throat> ओढलं असल्यामुळं आता पोलिसाचं उत्तर काय देणार की उगाच ते हे ना. आता या प्रकरणी जी सध्या Santosh Deshmukh हत्या प्रकरणी SIT, CID आणि जिल्हा पोलीस तपास करत आहे, त्या तिन्ही पथकांनी बीड केज पोलीस स्टेशनच्या तत्कालीन पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक या प्रकरणी तिथं पण घटनास्थळावर गेलेले पोलीस या सर्वांचं कसून तपासणी केली पाहिजे आणि त्यांच्याकडून सत्य वधवून घेऊन मग त्यांना हे कुणी करायला लावलं का, त्यांनीच आरोपींना याच्यातून त्यांची सुटका व्हावी म्हणून स्वतःच हा <clears throat> बनाव रचला याचं स्पष्टीकरण घेणं गरजेचं आहे. तसं ते घेतील की नाही हाही तसा शंका निर्माण होणाराच प्रश्न आहे, कारण आज घटना घडून जवळपास <clears throat> 67 दिवस झाले तरी या प्रकरणातील फरार असलेला कृष्णा आंधळेचा बीडची ही डोळस पोलीस यंत्रणा तपास लावू शकलेली नाही. अद्यापही तो फरारच आहे. मग तो खरं फरार आहे का त्याचाही घातपात झाला आहे याचंही आता पोलिसांनी अगदी बारकाईनं तपास करणं गरजेचं आहे. सुप्रिया सुळे यांनी या कृष्णा आंधळेच्या फरार असण्यावर थेट राज्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांना उद्देशून तुम्ही आमच्या नेतेमंडळींचे फोन टॅप वगैरे करता, तुम्हाला कृष्णा आंधळेचं ठावठिकाणा त्याच्या फोनहून लागत नाही का, त्याचा फोन कुठं आहे, असं हे करत लवकरात लवकर कृष्णा आंधळेलाही ताब्यात घ्या अशी मागणी केली आहे. मसाजोग येथील भेट संपवून खासदार सुप्रिया सुळे आणि जितेंद्र आव्हाड परळी येथे मुंडे कुटुंबियांच्या भेटीलाही गेले होते. त्यांनी मुंडेंच्या पत्नी आणि मुलांचं सांत्वन केलं. त्याचबरोबर सुप्रिया सुळे यांनी तेथूनच जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत कंवर यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधून या प्रकरणी लवकरात लवकर चौकशी करा आणि मारेकऱ्यांना अटक करा अशीही मागणी केली आहे. एकूणच बीड जिल्ह्यात <clears throat> हे चालतंय काय, चाललंय काय असं म्हणण्याचीच वेळ आली. कारण यालाच आज जोडून आज एक घटना घडली. तामिळनाडू येथील पोलिसांनी केज येथील <clears throat> एका सराफी दुकानातून जवळपास 1 किलो सोनं ताब्यात घेतलं आहे. हे सोनं चोरट्यांनी तामिळनाडूत चोरी करून केली होती आणि ते केज येथील सराफा व्यापाऱ्याला ते विकलं होतं. मात्र तामिळनाडू पोलिसांच्या हातावर तुरी देऊन पसार होण्यात तो <clears throat> सराफा व्यापारी मात्र यशस्वी झाला आहे. त्यामुळं बीडचा कायदा आणि सुव्यवस्था ची घडी नीट बसावी यासाठी कुठल्याही पक्षाचे नेते असोत, <clears throat> कुठलेही सत्ताधारी असोत, पोलीस पण कोणीही असोत, त्यांनी अगदी काळजीने हे करावं लागेल. तेव्हाच मग हे बीड आहे, <clears throat> मध्य प्रदेशमधलं बिहड नाही असं म्हणणं म्हणजे असं लोक म्हणणार नाहीत, याकडेही बीडवासियांनी लक्ष दिलं पाहिजे. उद्या जनतेचे राजे, लोकनेते असलेले स्वर्गीय पवनराजे निंबाळकर <clears throat> यांची जयंती आहे. या त्यांच्या जयंतीच्या दिनी गेल्या 2 वर्षापासून स्वर्गीय <clears throat> Pawanraje स्मृती गुणगौरव पुरस्कार वेगवेगळ्या <clears throat> ह्याच्यावर दिले जातात. पहिला पुरस्कार हा <clears throat> कृषीमध्ये वेगळे प्रयत्न करणाऱ्या <clears throat> शेतकऱ्यांना देण्यात आले होते. दुसऱ्या वेळी शिक्षण क्षेत्रात आपला वेगळा ठसा उमटणाऱ्या शिक्षकांचा गुणगौरव करण्यात आला. यावर्षी <clears throat> सहकार आणि बँकिंग याच्यात वेगळा ठसा उमटणाऱ्या सर्वश्री <clears throat> प्राध्यापक संतोष तौर, श्रीशैल उडगे, नानाराव भोसले, जयश्री भुसारे, <coughs> प्रताप विलासराव देशमुख, रोहन सुभाषबापू देशमुख आदींचा उद्या दुपारी 12 वाजता पवनराजे कॉम्प्लेक्स येथील खासदार कार्यालयाच्या हॉलमध्ये हा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी <clears throat> Osmanabad जनता सहकारी बँकेचे चेअरमन हरिभक्त पारायण वसंतराव नागदे असतील, तर <clears throat> जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे माजी चेअरमन ज्येष्ठ नेते नानासाहेब काका पाटील यांच्या हस्ते पुरस्कार वितरण होईल. या कार्यक्रमाला जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष केशव उर्फ बाबा पाटील, <clears throat> खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर, आमदार कैलास घाडगे पाटील, आमदार प्रवीण स्वामी, <clears throat> Yazda मल्टीस्टेटचे संस्थापक चेअरमन प्राध्यापक सुधीर सस्ते, <clears throat> Dharashiv नगरीचे माजी नगराध्यक्ष आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सहसंपर्क प्रमुख मकरंद उर्फ नंदुभैया राजे निंबाळकर हे राहणार आहे. तरी या समारंभास पवनराजे प्रेमी आणि इतर ही जनतेने मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आव्हान स्वर्गीय पवनराजे स्मृती गुणगौरव समिती आणि पवनराजे फाउंडेशनतर्फे करण्यात येत आहे. जागजी तालुका धाराशिव येथील NVP sugars या गुळ पावडर निर्मिती उद्योगानं काही दिवसापूर्वीच सातवा हप्ता म्हणजे सातव्या पंधरवड्यात ज्या शेतकऱ्यांनी या उद्योगाला ऊस पुरवठा केला होता त्यांची बिलं त्यांच्या बँक खात्यात जमा केली आहे. या 24-25च्या पहिल्याच हंगामात हा सातवा पंधरवडा संपला असून तो 28 फेब्रुवारीला संपला असून यामध्ये सातही पंधरवड्याची बिलं अगदी पंधरवडा संपल्यानंतर 2-3 दिवसातच शेतकऱ्यांच्या खाती वर्ग करण्यात केलेली असल्याची माहिती या कारखान्याचे चेअरमन नानासाहेब उर्फ बालाजी व्यंकटराव पाटील यांनी दिली आहे. आता कदाचित हा या कारखान्याचा शेवटचा <clears throat> या गळीत हंगामातील शेवटचा पंधरवडा गाळपाचा असेल अशी शक्यता वर्तवण्यात येते. तिकडं <clears throat> Rupamata ग्रुपच्या तुळजापूर तालुक्यातील गुळ पावडर प्रकल्पाच्या 24-25च्या गळीत हंगामाची सांगता काल पार पडली. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.